अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. एक वाडगं घ्यायचं, त्याच्यात एक वाटी दूध काढायचं आहे. गॅस बारीक करायचे. ज्या वाडग्यामध्ये दूध काढलं तर त्याच्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचे, चार चमचे मिल्क पावडर टाकायचं आहे. पावडर टाकायचे आहे दोन पुडे. हलवून घ्यायचं आहे. गाठ्या फोडायचे सगळे. आता ज्या गॅसवर दूध ठेवले त्याच्यामध्ये बॅटर टाकायचं आहे. ही साखर टाकायचं आहे चवीप्रमाणे. असं घट्टपणा ठेवायचे. तीन ते चार विलायची घेतले, थोडीशी साखर टाकायची आणि वाटायचे. विलायची पावडर टाकायचे, कलर टाकायचे थोडासा, नाही टाकलं तर पण चालतंय. हलवून घ्यायचे, असा घट्टपणा ठेवायचे. गॅस बंद करायचे. आता बॅटर थंड करायला ठेवायचे अर्धा घंटा. तुमच्याकडे जी मोल्ड आहेत त्याच्यामध्ये हे टाकायचं आहे. डब्बा, एखादा ग्लास. बॅटर टाकून घेतले, पेपर लावायचे, झाकण लावून फ्रीजरला ठेवायचे सात ते आठ घंटे. आता दुसऱ्या दिवशी एका वाडक्यामध्ये पाणी घ्यायचे. असा घट्टपणा आलेला आहे. काड्या घालायचे आईस्क्रीमचे चार, काढून घ्यायचे हळूच, कट करायचे चाकून. तयार आहे.